नमस्कार, आज आपण बनवणार आहोत velaamavasya स्पेशल उंडे आणि भजी. भजीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, पण मी आधी शॉर्टकट तुम्हाला आता सांगत आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे कांद्याची पात, मेथीची भाजी धुवून छान बारीक करून घेतलेली आहे, लसूण घेतला ठेचलेला, वाल्याच्या शेंगा, गाजर, हे हरेल बूटचे दाणे आहेत, तुरीचे सोले, वटाणे, आपले शेंगदाणे जे आहेत ते भिजू घालून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि हिरवी चिंच उकडून त्याचं हे पाणी काढून घेतलेलं आहे. इथे गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यात मी तीन चार चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं की त्यात छोटा चमचा एक मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की यात एक चमचा जिरं टाकून घ्यायचं, त्याचबरोबर लसूण टाकून घ्यायचा. लसूण थोडासा लालसर झाला की यामध्ये कांद्याची पात, मेथीची भाजी सर्व साहित्य टाकून छान परतून घ्यायचं. कांद्याची पात आणि मेथीची भाजी छान परतल्यानंतर यामध्ये त्या वाल्याच्या शेंगा, तुरीचे सोले, वटाणे, आपण जे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते सर्व साहित्य एकखटी त्यात टाकून घ्यायचं आणि ह्या फोडणीमध्ये सर्व साहित्य एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. हे साहित्य छान परतून झालं की यात एक दीड चमचा अशी छानशी हळद टाकायची, लाल तिखट टाकून घ्यायचं चवीप्रमाणे आणि कोथिंबीर, हे सर्व साहित्य टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व साहित्य टाकल्याच्या नंतर एखादा मिनिट छान असं ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचं, कारण तिखट ह्या मसाल्याला छान लागतं. हे छान असं परतून झालंय. यामध्ये हे ओले हिरव्या चिंचेचं पाणी जे उकडून मी पाणी काढून घेतलं होतं ते पाण्याची याला फोडणी द्यायची आणि वरतून तुम्हाला हवं तितकं पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला किती भजी करायची त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकून घ्यायचं. ही व्हिडिओ डिटेल आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही ते जाऊन बघू शकता. मी इथे एकदम फास्ट फास्ट दाखवलेलं आहे. हे फोडणीत पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि याला पाच ते सात मिनिट असं छान असं उकळू द्यायचं, कारण आपण टाकलेले पूर्ण शेंगदाणे हे छान मऊ होतात. आपण टाकून घेतलेलं फोडणीला एकदम छान असे उकळी आले. पाच ते सात मिनिट अगदी छान उकळून घेतलेलं आहे. ते सोले एकदम मऊ झालेले आहेत. मी ते याप्रमाणे बेसन पीठ असं कालवून घेतलं. यामुळे असं कालवून घेतलं तर यात गाठी होत नाहीत, त्यामुळे बेसन पीठ अगदी असं कालवूनच यामध्ये टाकायचं. आता यामध्ये आपल्याला ही भजी हटून घ्यायची आहे. थोडं थोडं टाकून असं हटून घ्यायचं छान. इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भजी आपली हटून झालेली आहे. ह्या भजीला एकदम छान चव येते आणि ही फ्रीजच्या व्यतिरिक्त फ्रीजच्या बाहेर देखील चार दिवस आरामशीर टिकते. यामध्ये आपण चिंचेचं पाणी टाकल्यामुळे ही खराब होत नाही आणि खाण्यासाठी जितकी शिळी होईल तितकी ती खूप छान चवीला लागते. या भजी भजीसोबत तुम्ही भाकरी खाऊ शकता, उंडे तुम्हाला आवडतील तर उंडे करून खाऊ शकता. इथे भजी आपली छान अशी तयार झालेली आहे. यावर अगदी झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं कमीत कमी बारीक गॅसवर याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही दहा मिनिटं झालेले आहे आणि आपली भजी शिजून छान अशी तयार झाली आहे. ही भजी आता खाण्यासाठी तयार आहे.
उंडे बनवण्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यातच मी अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. मीठ अगदी कमीच टाकून घ्यायचं आणि हे आपल्याला छान जसं आपण भाकरी बनवतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे भाकरीसारखं. हे पीठ मी ज्वारीच्या भाकरीसारखं मळून घेतलंय, तुम्ही बघू शकताय एकदम छान जशी भाकर बनवायची तशीच. आता याला आपल्याला हे अगदी छान तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे छोटे छोटे असे गोळे घ्यायचे आणि त्याचे असे मस्त उंडे बनवायचे. जास्त जाड बनवायचे नाही, कारण जास्त जाड बनवले तर आतमध्ये पीठ राहतं आणि ते कच्चं लागतं. त्यासाठी अशा साईजचेच आपल्याला उंडे बनवायचे आहेत. आपल्याला सर्व पिठाचे गोळे हे तय उंडे तयार करून घ्यायचे. मी हे उंडे तयार करूस्तोवर तिकडे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे उंडे तयार झाले की आपल्याला हे उंडे त्या पाण्यामध्ये टाकून उकडून घ्यायचे आहे. इथे मी अशा पद्धतीने सर्व उंडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे उंडे आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. मी पाणी उकळायला ठेवलं होतं. हे आता अगदी थोडंसं एक दोन चार थेंब आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, कारण हे तेल टाकल्यामुळे उंडे जे आहे ते एकमेकाला चिटकणार नाही आणि छान सुटसुटीत निघतात. हे सर्व उंडे या पाण्यामध्ये मी टा-, छान टाकून घेतले. याला आता दहा पंधरा मिनिटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं. इथे आपले उंडे जे आहेत ते एकदम छान असे शिजलेत. मी गॅस बंद करून घेतलाय. हे उंडे आपल्याला या पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. इथे आपले उंडे हे मस्त असे बनवून तयार झालेले तुम्ही बघू शकता किती छान असे तयार आहेत. हे उंडे हे खाण्यासाठी खूप छान लागतात. इथे आपली भजी ही तयार आहे. हे उंडे खूप हेल्दी आहेत, आपण ज्वारीच्या पिठापासून तयार केलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील ते अधूनमधून तुम्ही हे बेसनासोबत सुद्धा खाऊ शकता बनवून. आपले उंडे आणि भजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही भजीची रेसिपी जी डिटेलमध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तुम्ही तीही पाहू शकता. हे अगदी शॉर्टकटमध्ये मी दाखवलेली आहे. येणाऱ्या येळामावश्याला, वेळ अमावस्या दोन दिवसावरच आहे, तुम्ही नक्की हे करून खाऊ शकता.